नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार नऊशे पन्नास रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत एक हजार सहाशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण राईत एक हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार केमि हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारणत आहेत चार हजार नऊशे ऐंशी रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार शंभर रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहत सात हजार रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण रायत सहा हजार आठशे रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत तीन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राईत तीन हजार नऊशे रुपये तर व आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद